हाय नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. राजा सर्जेची जोडी आणि ऊस तोडायची रशी पाडी. तर चला आज का नाही ब्लॉग पूर्ण बघत राहा, इतकं मस्त ब्लॉग होणार आहे की तसलं बघायचंच काम नाही. आज तुम्हाला का नाही आमचे राजा सर्जा ऊस तोडायची सरी कशी पाडायला लागलेत तर तुम्हाला मी दाखवणार आहे. कालच्या कालचा एक ब्लॉग काढलाय, कालच्या ब्लॉगला जाऊन बघा तुम्ही. काल त्यांनी रान नीट केलेलं आहे आणि आज त्यांनी सरी पाडायला चालू केली.
अरे ते
तर चला तुम्हाला सरी कशी बैल पाडायला लागले ते बघू आपण, का नाही त्यांच्या मागं हिंडायचं आणि कशी सरी पडली ते नक्कीच बघा. तर मग चला तर मग ह्या बघा ही बैल लागली सरी पाडायला, ऊसाची सरी. आणि ह्याच्यामध्ये हा
आता कशी आली बरं महाराज सरी? हं? आता कशी नीट आली बघा, तुम्ही घाबरत लागला बा. अं, आता एक सरी पडते, एक डोंब्यात पडते, बरोबर आहे. तर मागे आता एक सरीत सरी पडते. तर मागे
किती दिवस लागले हे रान नीट करायला मला?
रान नीट करायला दोन दिवस लागलं ना. एक दिवस मोगडून अर्धी पाळी टाकली कलवा
तर
काढू ना. हा.
रशी पाडायला चालू. काय मग रशी पाडायचं म्हणते, काय म्हणते त्याला, सरी पाडायला चालू.
सरी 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 म्हणून
येतच नाही रशी सरी सगळे एक एकडे एकच होईल. तर एक माणूस वरी उभा राहायला आणि एक माणूस धरायला लागत आहे सरीला.
सर अय राज
ह्या काही सरी अशी पडायला लागली या ऊसाची सरी. ह्या काय अशा सऱ्या पडायला लागल्या आता. ह्याच्यामध्ये ऊस लावून घ्यायचा. बैल तर असे पडायले, राजा सर्जाची जोडी असली पळत येऊ झणझणाट एकदम खोल सरी पडायला लागली या. हो काही हा काही कसली सरी पडायली तर ह्याच्यामध्ये ऊस हातरून घ्यायचा आहे. उद्याच्याला लावून घेणार आहेत ऊस. हे लयच भारी सरी सरी पडली या. ट्रॅक्टरच्या सरीवणीच सरी पडली या, ट्रॅक्टरच्या सरीवणीच एकदम मस्त. हा काय त्यांनी काल असं रान मुगडून पाळी घालून मुगडून पाळी घालून नीट नीट नीटकं निर्मळ करून घेतलं. हे सगळं एकदम स्वच्छ काळ काळं झर्रान दिसायला लागलं या. आणि आज सरी पाडायला लागलेत, पण आज काय सरी होत नाही, उद्याच्याला सरी येण होती या. तर त्यांच्या मागं मागं चलत आहे आपलं, मी काही कामच नाही मला. इकडून तिकडं चालले, तिकडून तिकडं चाललेत. बघा तर आपली नवीन जोड राजा सर्जाची जोडी कसली मस्त पाडायला पाडायला लागली सरी. मातीचा डुंबा उगा एकदम मातीचा डुंबा लय हे होतंय. हे जे अवजार आहे ते आम्ही सांगलीच्या तिकडून सांगली साताऱ्याकडूनच आणलंय किंवा आपण हे सांगली साताऱ्याकडून आणलेलं आहे. तर आपल्याला किती फुटावर जी सरी पाहिजे त्या त्या तितक्या फुटावर पडत या. किती फुटावर किती किती फुटावर पडत या सरी सरी मालक?
साडेतीन चार पाच
साडेतीन चार पाच फुटावर सरी पडती म्हणा.
नाही अय राजा तीन चार फुटावर.
आणि ही सरी किती फुटावर आहे? हे चार फुटावरली स सरी आहे. जर तुमच्या कुठं कडून काम असलं तर आम्हाला सांगायचं बरं का. आमच्या बैलाला, आमच्या बैल ट्रॅक्टर सारखं काम करते धर धरात.
अरे जाई.
लय हुशार आहे.
नाहीत करीत?
दुसरीकडे जाऊन करीत असं गावात गावात.
मग आपल्या गावातच म्हणायला लागले की आपल्या गावातल्या माणसाला समजे. आता हे आपल्या आपल्या गावातच आहे की हे का नाही? कमीत कमी दोन किलोमीटर जरी लांब असलं तरी आम्ही कामाला येतात, दोन तीन किलोमीटर. लय दिसायला ना मालकाची जोडी, सर्जाची राजाची जोडी. हा ह्यांना खाया पिया घातलं का नाही?
घातलं ना बाबा गजरास
काय खाऊ घातलंय? गजरा. गजरा खातेत काय? केसा लावायचा असतो गजरा,
हत्ती गजरास.
हत्ती गजरास होय. सरी लयच मस्त पडायला लागली बघा. पण मोकळ्या रानामध्ये काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात लहर मी झाले जणू. कसलं दिसायला लागलंय भारी भारी दिसायला का नाही? माहिती का तुम्ही इथं ज्वारीच पेराय पाहिजे होतं ऊसाच्या ऐवजी. ऊसाच्या ऐवजी ज्वारीच पेराय पाहिजे होती, ज्वारी लय भारी आली असती. काय झालं? खांब्याला मुळे आली बघा तिथं, खांब्याची मुळे अडकली म्हणा. खांब्याला ह्या मुळे आल्या तर मुळे अडकली म्हणा तिथं. काय बी म्हणते तर तिथून काहीतरी आहे वाटतंय खरं, ते ताराचं काहीतरी असतंय ना हे केलेलं, त्याच्यामुळे इथून सरी जरा बिघडून बिघडूक झाला ह्या सरीचा, झाला ह्या बिघड सरीचा, जरा बारीक सरी झाली इथून. बरोबर आली, बरोबर आली किंवा सरी तर का म्हणून उभं राहिला तिथं? मग वरी आणून ठेपा द्या ना, म्हणजे पाणी हे पिताना तुमच्या नादात मी बी पाणी पिईन. मी चलत चलत आले तिकडून, पाणी पिईन मी बी. हा तंबाखू खायची? पाणी पिला नाही काय बैल आज बी? हा पाणी पिलं ना खबळा कसा दिसायला देऊ त्यांना बी द्या, महाराजांना द्या की एक किडा.
महाराज चक्कर येऊन पडते पुन्हा मला धरायला माग माणूस नाही.
आणि म्हणा की शेत तुम्ही म्हणत की शेतकऱ्याला तंबाखू खाल्ल्याशिवाय जमत नाही, मग महाराज बी शेतकरीच आहेत ना.
कोणतं कोण कोणतं कोणतं शेतकरी कोणतं कोणतं शेतकरी खात नाही,
हा
हो, एखाद्या शेतकऱ्याला जमतं, एखाद्याला नाही जमत.
जमत नाही.
असं आहे का? मग हे शेतकरी असला कसा? जे मजुर करणारे असते तीच खातात काय की? हा जे मजूर करी असते त्यांना दहा रुपये खर्च तंबाखूचा केल्याशिवाय त्यांना परवडतच नाही. आहे का नाही मालक?
काम बी परवडायला पाहिजे ना, काम बी परवडायला पाहिजे ना.
हा आहे का नाही?
अर्धा पगार तंबाखूतच गेला पाहिजे.
तुम्ही सगळं बोलत आहात कसं? तुम्ही सगळं बोलत आहात, आम्ही म्हणायचं तर तुम्हीच म्हणालात.
असे नाद असतो होय महाराज.
त्याचा नाद नसतो तसला गोष्टीचा, भाकर खायचा नाद असावा, दुसरा कुठला बी नाद असावा. भाकर एक टाइम कमी आणि ते तंबाखूचा नाद.
असं ते तांदूळ
हा बघा झाला का तुमचा ठेपा? ह्याला मध्ये काय ठेपा? अरे देवा, हा मग तेच म्हणा लागले, हे बैलाचा ठेपा नव्हता, तुमचा ठेपा होता ह्यो.
तिथंच राहू दे.
ह्याच्या तोंडाला कसं फेसायला बघ,
येत असतंय दहा पानाचे.
त्याच्या नाही पलीकडाच्या नाही, मग हे वडायला जास्त काय त्याला कमी आहे वडायला.
त्यालाच माहिती आता, त्यालाच माहिती.
हो त्यालाच कसं काय माहिती. कोणाचा फोन वाजायला बघा, लिमोनीचं झाड आहे. चहा आणला का काय महाराजांनी?
आई जेवायला पाहिजे
जेवायला भाजी आणली कुणाला?
तुमच्या मालकाला.
ते तर म्हणले बा मी जेवण केलंय, मला म्हणले असते तर मी आणलं नसतं होय त्यांना जेवण.
जेवण केलं तर त्यांनी अजून भूक लागली ना, आता काम लई दांडगे ना.
दांडकं काम आहे.
हां,
सरी कशी पडली सांगा आधी, खरे शेतकरी म्हणायचे हे. मग
जबरदस्त.
सरी कशी पडली? ट्रॅक्टरवानी सरी पडली का नाही?
हो हो.
पण बैलाची बेजार होईल का?
हां, ओलं रान आहे, ओलं रान आहे.
बैलाची बेजार होणारच आहे म्हणा. ओलं रान आहे. झाला उद्यापासून पाऊस चालू व्हायलाय, पण बघा पावसाच्या आधी लावून झालं म्हणजे हे लय भारी.
हो.
येण्याला उशीर झालाय. दे
आता हे आऊत सोडून जेवण करते ना, आऊत सोडून जेवण करते ना.
जाय. हो आऊत सोडून दे.
नसतंय आऊत सोडून नसतं जेवण.
पाच मिनिटं दोन दोन घास खायचे. ये
भाकर खाताना पाच मिनिटं तरी तेवढंच खाल्लं असतं ना बैलाने.
काय काय बोलू
पलीकडे साईडला नाहीत का खांब्याला मुळ्या?
ते तर की महाग. वडा
मला वाटलं मलाच हुस केलं काय की, <laughs> मला वाटलं मलाच हुस केले. आता काय खरं नाही खरं नाही, माझ्या मोबाईल तर गळून पडायच्या मागं आलतं.
वडा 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 वडा.
होय होय, मग तर मोबाईल गळून पडायच्या मागं आलता.
आय मग त्यांना उभं सुद्धा बसून देत नाही.
तरी संगमला संगमला म्हणलं होतं बरं का वडवणीमध्ये येतोय बापाला काहीतरी खायला घेऊ.
खायचं नाही इथं, काय खायला नाही काय? भाजी संपली म्हणतो तर.
अरे यार, ते खोरे असले तर आणायचे ना. इकडे करा ना, इकडे करा, माझ्याकडे इकडे करा. लई लांब होईल परशुरामा ते.
नाही होत, नाही होत,
पाच पेक्षा जास्त होईल ते. अय पोरा,
नाही होत. ते जुन्या ह्याच्यावर दिसायला, ते
नाही नाही, पाच पेक्षा लांब झालं ते.
जुन्या ह्याच्यावर तसं दिसते.
पाच फुटापेक्षा मोठं झालं हे. पलीकडे झालं तसं व्हायला पाहिजे होतं बघा ते.
जुन्या सरीत आल्या तसं दिसते ते.
नाही नाही, ते पलीकडे झाले का तसं व्हायला पाहिजे होतं.
जुनी सरी आली की तसंच वाटतं ते. एक
तर पाच फुटापेक्षा जास्त
नुसती भाजी होणार असता रे.
राहू द्या, राहू द्या.
नाही नाही, तयार नाही तिकडे.
अरे भैया, भैया, हे नीट नीट करायचे लय मोठे राव.
हो.
खोरे आणले असते तर बायाजवळ दिले असते तर खोरे.
अहो, हे आडवे दांड पिंड काढले, ओके होतं सगळं.
नीट करायचं कुठं काय? ऐकून एक दांड टाकला की झालं ह्याचं.
नाही नाही, खाल्ल्याकडे लय मोठं करावं लागतं, ह्या खंब्याकडे करावं लागतं.
खाल्ल्या खडकी एक दांड टाकली, ओके होऊन जातं ते.
खालच्या कडीला दांड कशाला टाकायचा आहे?
हम्म.
दांड नसतं खाली,
नाही, पण हे थोडं नीट करून घ्यावं लागते ना.
दांड खाली नसते, इकडं असतं वर.
ते यार भाकरी किती केली रे पोरी?
हे काय इकडे
यात आहे का बघ बरं किती हं, त्यात आहे तात्पुरती.
बाया कुठं लावल्या?
चार पाच भाकरी खायच्यात काय?
पण कोण्या टायमाची कसली भाकर हो, दुपारी खायची नाही.
दुपार झोपलो होतो मग त्याने कबर ताटायला नाही बसून काल कोणी कंबर ताटून गेले.
बाया कुठं लावल्या?
व उसातलं त्या जाळीवरलं गवत काढा.
पटांगणातलं नीट करा म्हणत
यायचं नसेल तुम्हाला,
ते आणता ना.
यायचं नाही म्हणजे आता रानात
हे नाही जमत, हे सरी
कशी कशी सरी पडली बघा, मग यावं लागेल ना.
लांबच झालं ते, काही काही लांब झालं, काही काही
नाही ते सरी बरं का महाराज, जुनी सरी आली का त्याच्यात माती कमी लागत.
जिकडे जात ना तिकडं कसं काम लागत आहे हो तुम्हाला? जिकडे जात ना तिकडं कसं काम लागत आहे?
काय सरी
मला म्हणलं मी आता आलो इकडंच, मला म्हणलं आता आलो इकडंच.
बैलाला वाढ काढतो थोडं.
मग हे तर काय मी बी काढू शकत होते ना हळ. ते गवत कुणी आणलं या
त्यांनी आणले गाईला.
त्यांच्या गाईला? मला वाटलं आपल्याला आणलं पाहिजे.
रान तयार केलं लगेच बियाणं येऊन पडलं.
हां हां
दोन दिवसात रान तयार केलं लगेच आज बियाणं उद्या गेलं लगेच सुरू लागेल.
कमाल आहे बा तुमची हजारे, कमाल आहे म्हणलं तुमची.
हां तेवढं घाण रान नीट केलं.
भाकर कशी खाल्ली होती तुम्ही? सकाळ खाल्ली नव्हती ना भाकर?
खाल्ली भाकर सकाळी, सकाळी दोन भाकर खाल्ल्या म्हणे.
का आता खाल्ली होती ना? नाही ते म्हणले जेवणच नव्हतं केलं सकाळ.
नाही नाही तसं नाही
म्हणले सकाळ आले कामाला लागले आणि हां हां
नाही एवढं कसं सकाळी आलत्या बाया त्यांच्या नाही सकाळी आले रानात जेवण केलं.
हां हां तिकडं किती उलटी तर
तिकडे सगळं केलं रोड केलं.
खरं.
तिकडं उलटीलं कमी त्यातलं पडलं नाही म्हणून इथं हातानं टाकले. हे जेवण बिना जेवण करता कशी ठेवते रे?
आता काय मग हे वाड उद्याच्याला बैलगाडी घेऊन येऊन घेऊन जायचं.
बघू लय जडे रे बाबा, लय जडे.
हां जड दोनशे पासष्ट आहे नाही असला ऊस येतो, हे राईटच ऊस येतो या, राईटच ऊस येतोय म्हणलं.
दोनशे पाच.
झालं आता दिलं त्यां त्यांना कामाला लावून आहे का नाही तुम्ही शेतकऱ्यांना दिले सऱ्या पाडून, आपल्या सऱ्या पाडून दिलं की लागा तुमचं तुम्ही करा काम, आहे का नाही?
कोणाला?
आपल्याला कामाला लागायचं आहे.
कसं काय
एकावर एक टाकलं ना.
काम करा की मग, ते असं तोडा की असं.
कसं
एक ऊस द्या ना मला खायला, लय दिवसांनी मन झाली ह्या इथून उद्या हे आली का झालं द्या की होय.
शेंडे शेंडे का हे शांत बस.
एक कांदा द्या ना, काय होते द्या.
काम दिले बघू दे, काम दिले बघू दे बाबा.
अहो द्या हे हे लय ऊस चांगला, हे तिच्या खालचा त्याच्या खालचा होते.
कोणतं हे? यो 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 यो
दोनच कांदा द्या मला. हो त्या हिताला दोनच कांदा द्या.
कोण दे शेंड्या कोण का कोण
ह्या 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 मधभागीत ह्या ह्या आणि त्या हां त्या त्या ती एक लय मोठा झाला तो, एवढा नाही खात मी.
धर.
लय गोड ऊस हा, लय गोड ऊस आहे.
दोनशे पाच.
निबरडक दोनशे पासष्ट ऊस आहे. मी दातान सोलून खायले. मी दात कशाने घासते माहिती आहे का? कोळशाने. आव मी दात कशाने घासते माहिती का? मी लिंबाच्या कोळशाने, लिंबाचं झाड नसते का, लिंबाच्या झाडाच्या कोळशाने दात घासते. त्याच्यामुळे माझे दात निबरडक आहे. निबरडक ऊस सोलून खाते मी. तुम्ही बी काय म्हणते तर कोळशाने दात घासा. हां
पहिले पैसे घाशीत होते की आता आता निघाले,
पहिले घासीत होते पण आता नाहीत घासीत नाही.
आता निघाले कोलगेट हे. पहिलं आम्ही तर काय.
पण मी अजून बी कोळशाने दात घासते कोळशाने. लय निबरडक ऊस आहे. हा बघा लय निबरडक ऊस आहे.
हम्म. तिथं दाव दिसलं का तुला? हा आणायचं नाही आता.
हम्म आहे की आहे की चालू चालू. मला काय माहिती, मी जाणार आहे आता.
कुठं जाती
वाटेवर जाऊन उभा राहते, गाडी आली कुणाची जाते.
गाडी जाती?
हो.
उद्या गेला विशेष करायचं का? उद्याला पाठवून दिलं असतं की इकडे वाया मिळणार असतं. पुन्हा एक पुरी पाठवून देतो मी तिकडे.